नाव बोलता येतं तुमचं काय?
संतोष बापूराव भगत, मुक्काम पोस्ट पळशी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
मुक्काम पोस्ट, ओके. PQWTची लाईन नंबर आहे 358, पिन पॉईंट आहे 4 आणि मिळाला ड्रिलिंग पॉईंट आहे मिशनचा 5 नंबर. फ्रेश रिझल्ट सिस्टम 1 त्याच पद्धतीनं नळाच्या साहाय्याने हा चेक केलेला पॉईंट इथे योग्य तो लाभ मिळेल अशी एक आशा आहे. केलेला पॉईंट हा मिशनचा 5 नंबर. माझ्या माहितीप्रमाणे ते 2.5-2 इंचाचं तर पाणी वाटतंय बघा.
हो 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 हो.
बरं, पहिलं किती लागलं मला तुम्ही?
130 वरच.
खडक कोणता होता?
काळ्यातच लागलं, शेवटपर्यंत काळ्यातच लागलं. मध्ये दुसरं 2 नंबरचं पाणी जरा ते नॉर्मल जरा फरक व्हायचा, 3 लेअर लागलं पण तुम्ही म्हटल्याप्रमाणे.
बरं, दुसरा लेअर किती लागला?
अहो ती आदली बदली आदली बदली होत राहायचं सरासरी आहे ना 200 225 आसपास दुसरा लागला.
आणि तिसरा?
तिसरा 300 340 45.
बर बर बर. मग पळशी स्टेशन भगत.
हो हो.
L rod made by professional water detector Sahadev Shinde. If anyone want to it, please call on this number.